तडीपारीची नोटीस दिली, म्हणजे कसं बघताय आता, म्हणजे नेमकी ह्या काळात होण्याचं काय कारण असं पडेल?
नाही, हे काय एकीकडून धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटिसा द्यायच्या आंदोलकात. तुमचा दुसरा काही विषय असेल ना, आम्हाला काही घेणं देणं नाही. आपण सरळ स्टेट काम आहे आपलं, पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. कारण तुम्ही आंतरवालीतल्या आंदोलकांना जर नोटिसा देणार असले आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले, मी सोडणार नाही फडणवीस, मी सोडणार नाही. कारण तुम्ही एकीकडून म्हणायचं गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक एक गुन्हा वाढवायचा, म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर वेठीस धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार. हे बघा, इथं एक प्रामाणिक काम करणारा आंदोलकाला तुम्ही विकत घेऊ शकत नाही, त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाही आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाही. फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही. फडणवीस साहेब ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं नाही. जर गनिमी कावा करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल, तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ आली त्यावेळेस तू रडून, म्हणजे ते एक देवेंद्र मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल, तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ आली त्यावेळेस तू रडून, म्हणजे ते एक देवेंद्र होता पहिला, की वर होता कुठंतरी, तो त्याच्यावर संकट आलं की ते रडत ब्रह्मदेवाकडं महादेवाकडं पळायचा. तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माज आल्यासारखं जी वागणूक आहे ना ती मला पसंत नाही. आम्ही पाठीमागचे 3 महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आताचे 3 महिने एक शब्द त्या माणसाला बोललो नाही. आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीसनी करावं अशीच प्रक्रिया होईल. ही आमची भोळी बाबळी भावना आहे गरिबांची. पण गरिबांच्या लेकराच्या भवितव्याशी खेळायला लागला आरक्षणामुळं. पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून तो वाढवायला लागला. म्हणजे तू एवढं दूध खुळं आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच. पण तुला पुन्हा एकदा सांगतो, तू नादाला लागू नको शाना असेल तर, कारण मला काय समाजापेक्षा पुढं कळत नाही. आणि या समाजाच्या जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाकायला लागला मराठ्यांची पोरं संपायची, तर हेच मराठ्यांचे पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायची. म्हणजे ही धमकी नाही, मी तुला तळतळ सांगतो गरिबाची काय स्थिती. गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करते, गरीब केशीमुळं नसून केशी व्हायला लागल्यात, आंतरवालीच्या आंदोलकावर नोटीस द्यायच्या, ही जी मूर्खपणाची चाल आहे ना ही चालणार नाही, माझ्यापाशी तरी चालणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी हे शब्द आहे ना तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको, पडू देऊ नको. कारण ह्या भोळ्या बाबड्या जनतेनं, आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सरळ हाताने या समाजानं मदत केली, म्हणूनच तू रडकुंडीला आला होता. तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती. या राज्यात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आता तुझं भागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणार आहे, लक्षात ठेव. मी सहन करणार नाही आणि मराठी सुद्धा इथून पुढे सहन नाही करणार. कारण सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली दाबणार असला तर हे मराठी तुझ्या पक्षाला सुद्धा दम नाही खाणार. आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातल्या मान्य हे मला सांगा की केस मागे घेईन म्हणायचं सोडून म्हणला आणि आता म्हणतोय एक एक वाढवायला लागलाय, नोटीस द्यायला लागलाय आंतरवली आंदोलकाला, आता राज्यातल्या सुद्धा दे. कोणत्या त्याच्या पक्षातल्या मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांचेच मुर्दे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यानं बघताय. आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही, हक्काचा असूनही ओबीसी मधलं आरक्षण देत नाही आणि केसेस सुद्धा वाढवायला लागला. कोणत्या मराठ्याला मान्य? हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का? मग मीही करणार नाही. त्यांनी चूक सुधाराव, त्यांनी दिलेल्या नोटीस त्या मागं घ्यावात. आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे. पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा, कारण या लोकांनी तुला तिथं बसवलंय म्हणून तुझी शान वाढली. जर मान सन्मान घ्यायचा असला तर मान सन्मान जनतेला द्यावा लागतो. ज्या जनतेनं तुला सन्मान दिला ना त्या जनतेला अगोदर द्यावा लागतो. आणि तू जर जनतेला देणार नसला तुला मिळणार नाही, हे लिहून ठेव.
पाटील, वाळू चोरीचे सुद्धा गुन्हे आहेत त्याच्याबरोबर, म्हणजे आंदोलन तर आहेच पण ती गुन्हे सुद्धा त्याच्यावरती
मी आपण स्पष्ट सांगितलंय, तुमचं बाकीचं काय मला माहिती, आपण त्यात पडत बी नाही.
तडीपारीत कारण दिले.
मगच सांगितलं मी, तिथं सुद्धा सांगितलं डबल बाईट बघा तुम्ही, तुमचं दुसरं काय असेल ना मला देणं घेणं नाही, पण मराठा आंदोलक म्हणून तुम्ही त्यांना जर नोटीस देणार असल्या तर हे तुमच्यासाठी घातक आहे. बाकीचं तुमचं काय असेल ना मला देणं घेणंच नाही म्हणतो तर, पण तुम्ही आंदोलक म्हणून त्यांना नोटीस दिल्या हे देण्यात ठेवा.
दोन्ही गुन्हे आहेत त्यांच्यावरती.
मला बाकीच्याच देणं घेणंच नाही, मराठा आंदोलक म्हणून त्यांना नोंदी आहे, नोटीस आहे हे मला माहिती, बाकीचं मला देणं घेणं नाही, विषय संपला.
बरं, त्याचा एक महत्वाचा मुद्दा आहे की तुमच्या मेहुण्याला सुद्धा तडीपार केले त्यांनी.
असलं काही काढू नका उगाच उगाच.
नाही नाही, म्हणजे त्या 9 जण आहेत त्याच्यावर.
मग सगळं अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते पाहुण्या रावले कुठे गेले तुम्ही सांगून मला काही गरज नाही तुमची सांगायची.
नाही नाही, ते ठीक आहे, हे मी सांगतो तुम्हाला की
मला मला गोष्ट माहिती आहे, माझं कुटुंब मला जवळचं नाही.
मी माझा
कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका. माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही. मी कुटुंब खाली उतरले आंतरवालीच व्यासपीठाहून. कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात, असा माणूस असू शकत नाही की आई बापाला सरळ सांगितले पोरग घरी आल्यावर खाली उतरायची तू.
मी साक्षी,
मी फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय. मग काय ती काय माझे पाहुणे आहेत का याचे वाघुलीचे अमरावतीच्या महिला तरी पार केलेल्या? इथं मी जोपर्यंत आंदोलनात आहे तोपर्यंत मराठा म्हणूनच आहे. हा, मग तो माझ्या बापावर जरी केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर. मग पाहुण्याचा तो विषय संपला.
पण ह्यात ते जे 9 जण आहेत ना त्याच्यामध्ये आंदोलक पण आहेत ते, आणि ते ठीक आहे, तो विषय कळला मला.
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय. मा बाप जर याच्यात असला तरी पाहुणा फेवणा विषय इथं बंद, मा बापासोबत सुट्टी देणार नाही.
ठीक ठीक,
पण आंदोलक मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असल्या तर मी आंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणचीच सहन करू शकत नाही.
नोटीस नाही, डायरेक्ट तडीपारीची ऑर्डर काढलाय.
हा तेच काय जे असेल ते मी तर बघितलंच नाही आणखी. मला ती काल ऐकू माहिती मिळाली म्हणून मी आज सांगितलं की चुकीचं पाऊल उचलू नको. आणि
काही लोकांना 6 महिने, काही लोकांना 9 महिने, काही लोकांना वर्षभर, असं 3 जिल्ह्यातून कारवाई.
तुमचं दुसरं काय असू द्या म्हणतो तर आम्हाला आनंद आहे. तर तुमचं दुसरं काय असू द्या, मराठा आंदोलक म्हणून तुम्ही करणं चुकीचं आहे, मला एवढंच नाही. दुसरं काय असेल ना तुमचा बिनधास्त बघा, एक बृहत् शब्द काढल्यावर बोला, आयुष्यात काढला नाही, इथून पुढे बी काढणार नाही.
त्याची आयडिया अशी की दोन्ही कंबाईन केले ते गुन्हे, असं तुम्हाला सांगतो.
नाही, ते जाणून बुजून, जाणून बुजून आंदोलक गुतवायचे, त्या नावाखाली मराठ्यांचे आंदोलक गुतवायचे.
त्याच्यासाठी त्यामुळे वाळूची
वाघुलेच्या महिला सुद्धा आंदोलन केलं म्हणून तडीपार केल्या, यवतमाळच्या महिला सुद्धा आंदोलन केल्या म्हणून तडीपार केल्या. बीड जिल्ह्यातले सगळे गुन्हे तिथं नसून सुद्धा लोकांवरती घेतले. आता हळूहळू तो प्रक्रिया सुरू करणार आहे. हे पाहुण्या रावळे मला होण्याकारण डागा लावी जाऊ नका,
दुसरं कारण शोधलं जाते मुद्दा म्हणून ह्याच्यासाठी मूळ आंदोलक
फक्त गुतवायचे आंदोलक म्हणून, आंदोलक म्हणून गुतवायचे. मग तुम्ही तिथं नसलात तरी गुतवायचे. बीडमध्ये कित्येक जण तरी नसून गुतले कुठं बी. फक्त मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पाहुण्या रावळे फावळे आपल्याला कळत नाही. आपला पाहुणा मराठा समाज, सोयरे मराठा समाज आणि बाप मायबाप सुद्धा मराठा समाज. आपल्याला त्याच्या पुढं कळलं नाही, हे मी मराठा समाज समोर सिद्ध करून दिलेलं स्वतः.
एक महत्वाचा पॉईंट होता की गुन्हे मागे घेणार म्हणून जसं तसं आश्वासन पण दिलं आपल्याला, म्हणजे त्या अटीवर आपण कुठेतरी तडजोडीला चांगल्या ह्याला म्हणून आपण सहमत झालो होतो. पण आता हे सगळं उलट होतंय, तर याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे नेमकं सरकारनं काय
नाही, त्याला काय म्हणणं आहे, त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही.
किती परस्पर होत
तो मुद्दाम करायलाय, मुद्दाम करायलाय. आम्हाला उलट वाटलं की जाऊ द्या, संबंध वेगळे झालेले असतात, जवळ आले पाहिजेत, संबंध असे झालेत तसे झालेत तर नको हे करायला. म्हणतात ना ते गुन्हे मागे घेतो, ते म्हणतात ना की आम्ही गॅजेट लावतो, ते म्हणतायत ना की आम्ही नोंदी शोधतो, समिती देतो. चला ना, आपल्याला समाजाला द्यायचं, ताठून धरून उपयोग नाही, आपण समाजाला दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. मला बदनाम करायसाठी एखादीच पाहुणे रावळे घेतले असतील त्यांनी मुद्दा, असंही केलं असं मी कुठं गठत नाही म्हणून, म्हणजे मी एखादा मुद्दा उठू नये म्हणून म्हणायचं, मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय आणि पाहुणे 2 वर्ष काय पाहुणेच होते काय मग हे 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 एखाद्या वेळेस षडयंत्र असू शकतं त्याच्यात, मग बोलती बंद करायसाठी की मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय का काय.
प्रश्न वाटते तो पुन्हा.
इथून मागं सुद्धा आंदोलन मी